मध्यंतरी एका कार्यक्रमात गेलो होतो. अगदी हिंदुत्ववादी तीन वक्ते आपले विचार व्यक्त करणार अशी जुजबी माहिती समजली आणि म्हणून खास चला म्हटलं, कोण आहेत, त्यांचं कार्य काय आहे, कार्यक्रम नक्की काय आहे हे पाहून तरी येऊयात. कारण चॅनलवरती मी पण थोडंफार हिंदू जागृतीचं काम करतोय. कारण झालंय काय, माणसं आपली इतकी स्वतःमध्ये मशगूल आहेत की एकतर किती कमवायचं, कोणासाठी आणि किती साठवायचं याचं काही तारतम्य समाजामध्ये राहिलेलं नाही आहे. मग तो कोणीही असो. त्या कार्यक्रमात गेलो, एक विषय हलालचा होता, हलाल certification of so many products. म्हणजे आपण घरात जे काही सामान आणतो त्यातल्या त्यात पॅक केलेलं सामान, म्हणजे अगदी स्टायलिश मॉलला जाऊन आणलेलं सामान, कोणत्या सामानाची आपल्या घरामध्ये किती गरज आहे, आपण काय नेतोय, किती नेतोय असा विचार न करता खरेदी करणारी माणसांची गर्दी असलेलं ठिकाण म्हणजे आजकालचे मोठमोठे मॉल्स. दुसरा विषय होता अर्बन आतंकवाद आणि तिसरा विषय होता बांगलादेशींची घुसखोरी. ठीक आहे, वक्त्यांनी त्यांची त्यांची मतं मांडली, नंतर प्रश्नोत्तरं झाली, त्यामध्ये मी थोडेफार प्रश्न विचारले. परंतु मला इतक्या मोठ्या संघटनांचे पदाधिकारी वक्ते म्हणून आले होते, माझ्या प्रश्नांना उत्तरं देताना मला साधारणतः सारांश मी असा विचारला होता, तुम्ही इतक्या मोठ्या बॅनरखाली काम करताय, बॅनरचं नाव मी मुद्दाम घेत नाही आहे, आजपर्यंत तुम्हाला काय यश मिळालं, आजपर्यंत तुम्ही सेंट्रल मिनिस्ट्रीकडनं कोणती कामं करून घेतली आजच्या या तीन विषयात? अतिशय निराशाजनक उत्तरं मिळाली आणि प्रत्येकजण 25-25 वर्ष कमीत कमी वाहून घेतलेला, एक जण वयाच्या अगदी कळत्या वयापासून आजच्या 76-77व्या वयापर्यंत हेच काम करत आलो असं निक्षून सांगणारा पण होता.
आणि मग त्यांच्यामध्ये असलेले असे नैराश्याचे ढग बघितले तेव्हा मी हबकून गेलो. आपण लांबून पाहतो, यांचं हे कार्य चालू आहे, ते कार्य चालू आहे, पण प्रत्यक्षात फील्डवर कामं करणाऱ्यांना जेव्हा मिनिस्ट्रीचाच सपोर्ट मिळत नाही, जेव्हा समाजाकडनं सपोर्ट मिळत नाही, तेव्हा त्यांची हालत काय होते हे त्यांच्या चेहऱ्यांवरनं आणि त्यांच्या वक्तव्यांवरनं माझ्या लक्षात आलं. आणि मग याच अँगलनी थोडासा विचार केला, थोडंसं वाचन केलं आणि एक गोष्ट वाचनात आली, ती मोठी गंमतशीर. म्हणजे कमीत कमी अशा गोष्टी ऐकून तरी आता कोणी जागं होतंय की नाही हे पाहायचंय, म्हणूनच त्या वाचनात आलेल्या गोष्टी तुमच्या कानापर्यंत पोहोचवतोय मी. 60 एक वर्ष तुम्हा आम्हा कोणाला कळलंच नाही की फक्त एक कुटुंब, म्हणजे ज्यांचा धर्म काय आहे, ज्यांची जाती काय आहे, हे सगळं लपवून ठेवून भारताच्या मुख्य सिंहासनावर बसलेलं घराणं आणि सतत प्रयत्नशील होतं अगदी 1995पर्यंत भारताला मुस्लिम राष्ट्र बनवण्याच्या प्रयत्नात होतं. सर्व कायदे कानून, सर्व नियमावली, वक्फ बोर्ड, मदरशांना अनुदान, त्यांच्याकडच्या लोकांना काही अनुदानं, शैक्षणिक अनुदानं, अशी सगळी नियमांची चौकट अगदी मजबूतरित्या तयार करून ठेवली होती. आणि आपण छानपैकी घोरत पडलेलो होतो. आज कळतंय, जेव्हा हे सरकार बदललं त्यानंतर ज्या थोड्या थोड्या हालचाली सुरू झाल्या काही कायदे बदलण्यासाठी, फॉर एक्झाम्पल 370 कलम, त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या केल्या, काही वगळलं गेलं, तेव्हा समजतं की हे काय किती आणि घातक कसं होतं आणि त्याच्यामुळं मग काय झालं. म्हणजे आपण आपल्या सुखामध्ये इतकं लोळत होतो की आपल्याला काश्मीरमध्ये काश्मीरी पंडितांच्या घरात घुसून त्यांचे तुकडे केले गेले, त्यांच्या जमिनी बळकावल्या गेल्या, पंडितांच्या बायकांवरती अत्याचार झाले, याचा आपल्याला मागमूससुद्धा लागला नाही, कारण मीडियासुद्धा त्याच प्रशासनाच्या हातात होती ना. मग त्यांच्यातलेच माधवराव सिंधिया, राजेश पायलट अशा काही उच्च व्यक्तिमत्व लाभलेले राजकारणी अचानकपणे गेले, कुणीही आवाज केला नाही.
मग ऑगस्टा वेस्टलँड असेल, कॉमनवेल्थ गेम असेल, बोफोर्स असेल, असे अनेक भ्रष्टाचार अगदी बेमालूमपणे देशाच्या तिजोरीतून पैसा बाहेर काढत, आपल्या तुंबड्या भरत भरत यथोचितरित्या हे भ्रष्टाचार पार पडले. आता अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही लोकांना शिक्षा झाली वगैरे तो भाग सोडून द्या, पण काही लोकांना तर संपवलं गेलं, त्याचीसुद्धा कुठे जास्त वाच्यता नाही झाली. अगदी हे बारके बुरके खासदार सोडून द्या, मंत्री सोडून द्या, खुद्द पंतप्रधान लालबहादूर शास्त्रीजी त्यांचंसुद्धा संशयास्पद मृत्यू झाला. कुठे कोणी गर्दी नाही केली, मेणबत्त्या नाही जाळल्या की आमच्या लालबहादूर शास्त्रींच्या मृत्यूची CBIकडून चौकशी व्हावी, कोणत्या तरी अतिशय बुलंद अशा इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीकडनं याच्या पाळामुळाशी गेलं पाहिजे, सत्य बाहेर आलं पाहिजे, असंही कुणी गर्दी करून सांगितलं नाही. म्हणजे काश्मीरच्या पंडितांना उद्ध्वस्त केलं तरीही कुठल्या हिंदूला काहीही देणं घेणं नाही अशा परिस्थितीत प्रत्येक हिंदू वावरत होता. आटोकाट प्रयत्न सुरू होते की मुस्लिम राष्ट्र बनवायचे आणि आज 2017-18 पासून ठिणग्या पडायला लागल्या आणि मुस्लिम समाज जागृत झाला. त्यांना हे कळलं की आता जे स्थानापन्न गव्हर्नमेंट आहे, आता जी जनता पेटली आहे, त्यांना आता या 5 वर्षात समजू लागले की आता मात्र यांना हिंदू राष्ट्र बनवायचं आहे. आणि मग आज तुम्हाला मुर्शिदाबाद पेटलंय, मालदा पेटलंय, वेस्ट बंगालमध्ये दंगली चालू आहेत. अर्थात कुठून तरी गव्हर्नमेंटचा, तिथल्या गव्हर्नमेंटचा आतून पाठिंबा असल्याशिवाय इतका कुठलाही समाज शिरजोर होत नाही. त्यामुळंच सेंट्रल मिनिस्ट्रीमध्ये पडलेली आहे आणि फोर्स आता हे सगळं निस्तरण्यात लागलेलं आहे. म्हणजे गृहयुद्ध छेडायचं अनेक शहरांमध्ये, अनेक राज्यांमध्ये, आणि मग होणारी कामं होऊ द्यायची नाहीत. वक्फ बिल, अमेंडमेंट बिल पास झालंय, कायदा बनतोय. आता अगदी 1995च्या आधीपासून बळकावलेल्या शासकीय जमिनी जर कागद दाखवला नाही तर त्या पुन्हा शासनाच्या ताब्यात येणार आहेत. आता अशीही आवई उठवली जाते की म्हणे आता हे शासन त्या जमिनी ताब्यात घेणार, उद्योगपतींच्या घशात घालणार. अरे तुम्ही कोणावर जळताय? तुम्हाला इतिहास काय माहिती आहे? तुम्ही 60 वर्ष झोपला होता, घोरत पडला होता. आत्ता घडलेल्या 10 वर्षातल्या घटना जर घडल्या नसत्या, जे ॲडव्हान्समेंट ते तुम्ही बघताय आज, जे काही कायदे बदलतायत हे सगळं बघताय, हे जर घडलं नसतं तर तुम्ही आज धर्म बदलण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणारी माणसं तुमच्या दारात असली असती. एकेका राज्याचा काश्मीरी पंडितांसारखा अवस्था करण्यासाठी उत्सुक असलेला तो एक जो गट आहे तो तुमच्या दारापर्यंत नक्की पोहोचला असता. मित्रांनो, जे काही आपल्या हिंदू धर्मियांबद्दल या हिंदुस्थानबद्दल चांगल्या गोष्टी चालल्यात त्याचं जरा आकलन करायला जर एखादा बुद्धिजीवी माणूससुद्धा जो उगाचच्या उगाच टीका करतो कुठल्या गोष्टींवर, त्यांनी जरा हे आठवावं की काश्मीरांच्या त्या पंडितांच्या घरामध्ये काय घडलं असेल हो. घरात चार माणसं घुसली, बायका मुलींना ताब्यात घेतलं आणि कर्त्या पुरुषाला तलवारीने तोडलं किंवा त्याच्याकडनं लिहून घेईपर्यंत सर्व काही त्याला जिवंत ठेवलं गेलं आणि नंतर त्याला मारून टाकलं गेलं. आज 50,000 मंदिरं काश्मीरातली या आतंकवादामुळं बंद पडली आणि आता ती सुरू करणार आहेत. हे सुरू करणार आहेत हे जेव्हा समजलं तेव्हा एक बातमी बाहेर आली की 50,000 हिंदूंची मंदिरं काश्मीरमध्ये होती. काय माहिती होतं आपल्याला? त्या मीडियाने तरी तुमच्यासमोर आणलं का? पहा, आता रामनवमीचा उत्सव झाला, हनुमान जयंती झाली, त्याच्या आधीसुद्धा आपले अनेक उत्सव झाले. प्रत्येक उत्सवामध्ये तुम्हाला ठिकठिकाणी दगडफेक मुद्दाम झालेली, सगळी पूर्वतयारी करून. पेट्रोलचे बॉम्ब फेकले जातात. पेट्रोल बॉम्ब लगेच नाही तयार करतायत, त्याच्यासाठी पेट्रोल आणून ठेवावं लागेल. हजारो दगडं पोलिसांच्या अंगावर, त्या मिरवणुकीमध्ये लोकांच्या अंगावर, डोक्यामध्ये 35-35, 40 पोलीस जखमी होतात. हे काय तयारीनिशी आल्याशिवाय होत आहे? हे सगळं घडतंय. त्याच्यामुळं या काश्मीरमधील 50,000 मंदिरं जर पुनर्जीवित होणार असतील तर ती झालीच पाहिजेत. कारण धर्म पूर्णपणे मुळापासून उखडून टाकायचा आणि मग काश्मीर आमचं आहे असा कांगावा करत एक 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 राज्य मुस्लिम राज्य करत जायचं आणि मग या भारत देशालाच मुस्लिम राष्ट्र बनवायचं. गझवा ए हिंद 1947 to 2047, 100 साल में 100 साल पूरे होने से पहले हम ये कुछ करके ही दिखाएंगे, अशी जाहीर वक्तव्य करणारे मौलाना पाहिले की असं वाटतं की आता कुठंतरी आपल्या देशातले कायदे थोडे कडक झाले पाहिजेत. ज्या काही रिट्स पेंडिंग आहेत बांगलादेशाच्या घुसखोरांबद्दल, 2017ची एक public interest litigation which is pending in Supreme Court. I humbly request to the concerned advocate to pursue the matter as early as possible.
सुप्रीम कोर्टाच्या सन्माननीय न्यायाधीशांना सुद्धा एक नागरिक म्हणून मी विनंती करेन की असे जे ज्वलंत विषयाच्या ज्या पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन्स आहेत, ज्या अत्यावश्यक आहेत काहीतरी डायरेक्शन मिळण्यासाठी, संसद भवनामध्ये हल्लागुल्ला होऊन कायदे बनण्यासाठी, धर्मांतरण कायदा, common civil code, which are very much important laws to be implemented in India. या गोष्टी जर घडल्या नाहीत तर पॉप्युलेशनच्या बळावर तुम्हाला माहितीच आहे की मुस्लिम लोक, माझ्या संपर्कात असलेले माझे मित्र, ज्यांना आपण चांगले मुस्लिम समजतो due to our secular thinking, पण त्यांचीसुद्धा डोकी कधी भडकतील हे सांगता येत नाही. हे आजकालच्या काही उदाहरणांवरनं स्पष्ट झालं आहे. आणि मग त्यांचा अजेंडा जो आहे, जो फतवा निघतो मशिदीतून, त्याच्या विरुद्ध ते जात नाहीत, मग भले त्यांचा शेजारी असो किंवा भले त्यांचा मित्र असो, हे सुद्धा सिद्ध झालंय. काश्मीरमध्ये सिद्ध झालंय, बांगलादेशमध्ये सिद्ध झाल्यात गोष्टी, वेस्ट बंगालमध्ये सिद्ध होत आहेत या गोष्टी, उत्तर प्रदेशमध्ये अनंत घटनांचे पुरावे आहेत. म्हणून हा जर अजेंडा यशस्वी होऊ द्यायचा नसेल त्यांना, तर हिंदुस्थानातले हिंदुस्थानी कायदे अंमलात आले पाहिजेत. कॉमन सिव्हिल कोड याच्यावरनं ॲटोमॅटिकली पॉप्युलेशन, लोकसंख्या वाढीवर आपोआप नियंत्रण येणार आहे. या कायद्याचे अनेक फायदे आहेत जे तुम्हाला डायरेक्ट दिसतील आणि जे इनडायरेक्टली दिसणार आहेत ते तर अनंत आहेत. धर्मांतरण, एखाद्या माणसाला धमक्या देऊन, एखाद्या माणसाला कुठेतरी कोंडीत पकडून, एखाद्या माणसाची मुलगी पळवून नेऊन लव जिहाद करेन, मुलीचे तुकडे करेन, त्यापेक्षा तुम्ही पण धर्मांतरण करा, तिला पण करतो आम्ही, अशा पद्धतीने सुद्धा जर काही उदाहरणं बाहेर येत असतील तर धर्मांतरणाच्या बाबतीत कायदा केलाच पाहिजे. काश्मीरमधली 50,000 मंदिरं बंद पडतात आणि पत्ता नाही लागत, पण एखाद्या मिरवणुकीच्या मध्ये चुकून जर एखाद्या मशिदीवर थोडाफार गुलाल पडला, चुकून पडला, तरीसुद्धा मीडियावरती दिवसभरात 20-20, 25, 30-30 वेळा ती बातमी दाखवली जाते. एखाद्या चर्चची काच फुटली तर विनाकारण या मिरवणुकीतल्या कोणाला तरी बळीचा बकरा बनवला जातो आणि ती बातमीसुद्धा वारंवार टीव्हीवर दाखवली जाते. आणि मग 50,000 मंदिरं बंद पडलेलं त्या काँग्रेस गव्हर्नमेंटच्या काळात तुम्हा आम्हा हिंदू लोकांना कोणालाही कसं कळलं नाही हो? इतक्या गुपचूप रीतीने 50,000 मंदिरं जी बंद पाडली गेली, पूजा अर्चा बंद पाडल्या गेल्या, धर्म पूर्णपणे उखडून टाकायची षडयंत्र झाली.
काश्मीरी पंडित जे की आनंदात राहत होते या आपल्या भारताच्या नंदनवनामध्ये, ज्यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर, ज्यांनी आपल्या क्वालिफिकेशनच्या जोरावर तिथली संपत्ती मिळवली होती, ती यांच्या डोळ्यात खुपली. जे लोक सहज मानले त्यांना जिवंत सोडलं गेलं, पळून जायला त्यांना मुभा दिली गेली. परंतु बायका पोरी आणि जमिनी सोडून इतकी मोठी दहशत दाखवून एक पूर्ण जमात काश्मीरी पंडित ही तिथून विस्थापित केली गेली. तरीही आपण झोपूनच राहणार? कोणती संकटं दारात उभी आहेत? आज हलाल सर्टिफिकेशन, एक एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. टोमॅटो केचप ज्या कंपनीतनं बनतं, अनेक कंपन्या बनवत आहेत, त्याच्यावरती बारीक अक्षरात लिहिलेले असे काही प्रॉडक्ट्सवरती लिहिलेलं आहे हलाल certified. What is the meaning of these two words, halal certified? काही इस्लामिक संघटनांनी काही इस्लामिक देशांमध्ये एक्सपोर्ट करणाऱ्या काही मॅन्युफॅक्चरर्सवर ही बंदी घातलेली आहे. काय बंदी आहे? जर तुमचा माल, जो काही प्रॉडक्ट आहे तो तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल किंवा लोकली पण विकायचा असेल त्या त्या देशात, तर तुम्हाला XYZ संघटनेकडनं, इस्लामिक संघटना आहे ती, तो पैसा कुठल्या तुमच्या मंदिराला, कुठल्या हॉस्पिटल चालवणारा, कुठल्या गरिबाच्या कामी कधीच आला नाही आहे आणि येणार पण नाही आहे. Their may motto is different. 7 lakh कोटी रुपयाची एक पॅरलल अर्थव्यवस्था त्यांनी निर्माण केलेली आहे. What is the motto behind such type of acts of Muslim community? सांगतो मित्रांनो, या हलाल सर्टिफिकेशनचा एक मी पुन्हा उदाहरण देतोय की टोमॅटो केचपसारखा प्रॉडक्ट तो जर विकायचा असेल, एक्सपोर्ट करायचा असेल, तर त्या मॅन्युफॅक्चररला या इस्लामिक संघटनेकडं त्या एका प्रॉडक्टसाठी एका वर्षासाठी he should have to deposit some amount as a deposit, non refundable. एका वर्षासाठी ती फी आहे असं गृहीत धरा. सपोज ती फी आहे 25,000 एका प्रॉडक्टची. अशी अनंत प्रॉडक्ट्स त्यांनी कंपल्शन केलेलं आहे, हलाल सर्टिफाईड हा लोगो असल्याशिवाय प्रॉडक्ट बाहेर आला नाही पाहिजे. काय आता आपण तुम्ही आम्ही बघितले कधी आयुष्यात? मॉलला समजा तुम्ही गेलाय, एक 500-1000 रुपयाची खरेदी मध्यमवर्गीय माणूस फार झालं महिन्याला लागणारं सामान 3-4 हजार रुपयाचं मॉलमधनं आणतो, कुठेतरी 100-500 वाचतात म्हणून तो तिथे जातो. पण किती प्रॉडक्टवरचं आपण हे हलाल सर्टिफाईड वाचलं आहे, किती प्रॉडक्ट्स आपण बघून घेतो आणि किती प्रॉडक्ट्स जे काही आपण तिथे बॅगेज नेतो, जे काही त्या मॉलच्या नियमाप्रमाणे आपण तिथे घेऊन जातो, त्याच्यात आपण धडाधड भरतो, काउंटरवर येतो, बिल देतो आणि निघून येतो.
तर या हलाल सर्टिफिकेशनमुळं तब्बल 7 लाख कोटी रुपयाची एक पॅरलल अर्थव्यवस्था निर्माण झालेली आहे आणि ती वाढत चाललेली आहे. खेदाची बाब ही आहे की सेंट्रल मिनिस्ट्रीकडं फक्त निवेदनं जाऊन पडली आहेत आणि सेंट्रल मिनिस्ट्रीकडनं यामध्ये सुद्धा काहीही हालचाल होत नाही. एक APJ Abdul Kalam, the great scientist of our India, त्यांचं अग्निपंख हे पुस्तक आहे. वाचलं की खूप छान वाटतं. नो डाऊट देशासाठी त्यांचं डिवोशन, त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. एक महान शास्त्रज्ञ आहे. म्हणूनच एक जुन्या काळातलं, म्हणजे त्यांच्या तरुणपणातलं एक पेपर कटिंग सध्या व्हायरल झालं आहे. त्याच्यामध्ये चक्क त्यांचे उद्गार आहेत की कोणताही मुस्लिम हा पैदाइशी आतंकवादी नाही आहे, नसतो. ज्या ज्या ठिकाणी भारतामध्ये मदरसे चालू आहेत त्या मदरशामध्ये कुराणमधल्या नको त्या आयतांवर भर दिला जातो आणि ते शिकवलं जातं आणि त्यांना मग सांगितलं जातं की हिंदू, शीख, जैन, बुद्ध किंवा अदर एनी रिलिजन हे सगळे तुमच्यासाठी काफीर आहेत आणि त्यांना अगदी निवडून निवडून मारल्याशिवाय तुम्हाला इथं मोकळा श्वास घेता येणार नाही, अशा अर्थाची शिकवण मदरशांमधनं दिली जाते. आणि म्हणूनच मदरशांवर सर्वप्रथम बंदी आणली पाहिजे असं APJ Abdul कलामांच्या फोटोखाली असलेली वक्तव्य ही व्हायरल होत आहेत. आता कोणी ह्याच्यात सुद्धा शंका काढतील, कधीचा पेपर आहे, कुठला आहे, काय हेडिंग आहे का, अमुक आहे का, तमुक आहे का. तो संशोधनाचा भाग सोडून देऊयात, पण which reflects the mentality of the people depending on those madarsas. म्हणून उत्तर प्रदेशमध्ये मदरशाला जाणारं अनुदान कुठेतरी ती गळती चालू आहे, तिजोरीतनं विनाकारण पैसा चालला आहे. हे जेव्हा योगी आदित्यनाथजी तिथले आपले तडफदार मुख्यमंत्री यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी मदरशाला किती विद्यार्थी तिथं शिकतात याची पडताळणी करण्यासाठी सगळीकडे रेड घालायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, जवळपास 4 ते 5 लाख विद्यार्थी सुरुवातीच्या काळातच तपासणी सुरू झाल्यावर गायब झाले. ज्या 4 ते 5 लाख विद्यार्थ्यांचं अनुदान उत्तर प्रदेशच्या तिजोरीतून फुकटछापरित्या जात होतं. आता ह्या सगळ्या गोष्टी जर कायदे बदलायचे असतील, जसा वक्फ अमेंडमेंट बिल पास झालंय त्याच पद्धतीने या बाबतीत सुद्धा कायदे केले पाहिजेत. कॉमन सिव्हिल कोड केलं पाहिजे, धर्मांतरण कायदा मंजूर केला पाहिजे. या कायदे मंजूर करण्यासाठी दबाव गट तयार झाला पाहिजे. सेंट्रल मिनिस्ट्रीवरती दबाव आणण्यासाठी निरनिराळ्या हिंदुत्ववादी संघटनांनी आता कार्यरत झालं पाहिजे. आणि नुसतं कार्य नाही, जसे मला आज हे 3 वक्ते भेटले, 25 ते 30 वर्ष काम करून 50 वर्ष रक्त ओकून सुद्धा त्यांच्या पदरी नैराश्य येत आहे due to non support from central ministry. अशी जर वक्तव्य मला इनडायरेक्टली ऐकायला मिळत असतील तर सामान्य जनता कोणत्या पद्धतीने कसा उठाव करेल, कशा पद्धतीने या लोकांना साथ दिली पाहिजे, अशा संघटनांना बळकटी येण्यासाठी कसं तुम्हाला घरातनं बाहेर पडता आलं पाहिजे, हे प्रत्येकाने पाहणं फार गरजेचं आहे. आज मी ज्या फंक्शनमध्ये गेलो होतो या 3 वक्त्यांची नावं बघून काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल, मोठं फंक्शन असेल, निराशा पदरी आली. जसा एका मोर्चात मी सहभागी झालो होतो त्यावेळेससुद्धा मी निराश झालो, कारण स्ट्रेंथ वॉज व्हेरी लेस. आजच्या ह्या तीन वक्त्यांची भाषणं ऐकायला ज्यांनी ऑर्गनाईज केलं त्यांच्याकडची फक्त 10 माणसं दिसली. ऑर्गनायझिंग कमिटीमधली फक्त 10 माणसं राबत होती. म्हणजे अँकर जी होती तीच काउंटरवर आधी बसली होती, तिला साथ देणारी, लोकांची ओळख करून देणारी तीच काउंटरवर बसली होती. चहा द्यायला ज्या 2 बायका राबत होत्या, जो एक व्यक्ती राबत होता, तेच पुढे स्टेजवरती पण मॅनेजमेंट करायला राबत होते. आणि बाकीची 3-4 मंडळी पडद्याच्या मागं जे काही लागेल, पुष्पगुच्छ, श्रीफळ, अमुक तमुक ह्याच्यासाठी धावत होती. आणि ऑडियन्समध्ये होती चक्क फक्त 15 ते 16 माणसं. हॉल होता 100 ते 150 माणसं बसण्याइतकी कॅपॅसिटी असलेला हॉल होता. ही आपल्या हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यक्रमाची शोकांतिका पाहिली की असं वाटतं की आपण अजूनही मस्त ढाराढूर घोरत झोपलेलो आहोत. कोणतं संकट आपल्या दारापर्यंत, उंबऱ्यापर्यंत आलंय याची जाणीवसुद्धा नाही. काश्मीरांच्या पंडितांचं झालं म्हणून काय महाराष्ट्रात ती ठिणगी पडणार आहे का? बांगलादेशमध्ये घरं लुटली जात आहेत म्हणून ती ठिणगी काय वेस्ट बेंगालमध्ये पडू शकते का? आता वेस्ट बेंगालमध्ये चालू आहे, मग ही ठिणगी काय महाराष्ट्रापर्यंत कधी येईल का? मुर्शिदाबादमध्ये घडलं म्हणून काय ते कधी आपल्या मुंबईमध्ये घडू शकतं का? अशा भ्रामक गोष्टी मनात घेऊन बिनधास्त जगणाऱ्या माणसांना मी हात जोडून विनंती करतो, कुठेतरी स्वतःच्या क्वालिफिकेशनचा, स्वतःच्या काही बुद्धिमत्ता असेल तर त्या बुद्धिमत्तेचा, आपण जर एक नामवर ॲडव्होकेट असाल तर आपल्या हिंदुत्वासाठी कोणत्या पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन्स पेंडिंग आहेत त्या ॲडव्होकेटला मदत करा, त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपली ती बुद्धिमत्ता नक्की वापरावी. प्रत्येकाने काही ना काही धार्मिक गोष्टींसाठी योगदान देणं, अशा कार्यक्रमाला एका माणसाने कमीत कमी 4-5 माणसांना घेऊन जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. हा उठाव तुम्ही या 3-4 वर्ष नाही केलात आणि स्वतःच्या पदरामध्ये जर हिंदू राष्ट्राप्रमाणे काही कायदे जर संमत करून घेतले नाहीत तर तुमच्या डोळ्यापुढं पुढच्या पिढीसाठी तुम्ही काहीही ठेवलं नाही. हा अंधार ठेवून तुम्ही हे जग सोडून जाल हे निश्चित आहे. कारण coming 5 years you have to face so many dangers असं हे वातावरण सगळीकडे तापत चाललेलं आहे. चला वेळीच थोडंसं सावध होऊया. जी नेते मंडळी वर्षानुवर्ष आपलं घरदार कुर्बान करून आपल्या या देशासाठी काही संघटनांमध्ये कार्यरत आहेत त्यांना कमीत कमी पाठीमागून तरी काहीतरी बळकटी देण्यासाठी मॉरल सपोर्ट, फायनान्शियल सपोर्ट या गोष्टी तरी आपण नक्की केल्या पाहिजेत असं निक्षून सांगावंसं वाटतं. देश सर्वतोपरी, नंतर धर्म.
आणि जर तुम्ही धर्म टिकवला नाहीत तर देशाची मिलिटरी जी आहे, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या सगळ्या गोष्टी जर नको त्या लोकांच्या हातामध्ये गेल्या तर देश सर्वतोपरी मांडण्यासाठी तुम्हीसुद्धा जिवंत राहणार नाहीत. या गोष्टीचा सिरियसली विचार करणं नितांत गरजेचं आहे. जय हिंद, जय भारत.